राज्यातील तमाम बांधकाम कामगारांना त्यांच्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शिष्यवृत्तीचा एकही रुपया मिळत नाही आहे आणि त्यांचे जे काही फॉर्म आहेत ते फॉर्म देखील पेंडिंगच राहू राहिलेत. यावरती महाराष्ट्र सरकारने आपल्या मंडळाला हाताशी घेऊन सगळ्यात मोठा निर्णय या ठिकाणी आणलेला आहे. तुम्ही तारीख या ठिकाणी पाहू शकता, 1 सप्टेंबर 2025 तारीख आहे आणि हा जो काही शासन निर्णय आहे हा फक्त आणि फक्त bandhkam kamgar yojna अंतर्गत शिष्यवृत्ती योजनेबद्दल आहे. जर तुम्हाला देखील अजूनही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुमची जी काही शिष्यवृत्तीचे पैसे आहेत ते बँकेत जमा झाले नसतील किंवा फॉर्म खूप दिवसांपासून पेंडिंग असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कामगार मित्रांनो, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीही चुकू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता हा जो शासन निर्णय आपल्यासमोर आलेला आहे हा 1 सप्टेंबर 2025 म्हणजे आजचाच नवीन कोरा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय राज्यातील तमाम बांधकाम कामगारांसाठी आलेला आहे, ज्या बांधकाम कामगारांनी 2025 मध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला आहे. आता तुमच्यामध्ये काहींना प्रश्न पडलेला असेल की काहींनी 2024 मध्ये भरलेला होता आणि तो अजूनही पेंडिंग आहे, तर त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आलेली आहे. पण व्हिडिओच्या शेवटी सगळ्या बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी आहे, त्यामुळं ती बातमी देखील पाहायला विसरू नका. आता हा पत्र क्रमांक आहे आपला 2025 मधील 109 आणि हा आपला बांधकाम कामगार योजनेअंतर्गतचा शासन निर्णय आहे आणि याची तारीख तुम्ही पाहू शकता 1 सप्टेंबर 2025 आहे. कुठलाही जुना GR तुम्हाला दाखवायचं काम करत नाही, एकदम ओरिजिनल GR आहे. जर या GR ची PDF लागत असेल तर ती PDF देखील तुम्हाला मिळणार आहे. आता विषय आहे बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेबद्दलचा. प्रत्येकाला पडलेला प्रश्न, प्रत्येकाची या ठिकाणी चाललेली चिंता ती म्हणजे बांधकाम कामगार शिष्यवृत्तीचे पैसेच मिळत नाही आणि मिळाले तर फॉर्म पेंडिंगच राहू राहिलाय, त्याला कुठल्याही प्रकारचं ऑप्शन उघडणार, तर काय करायचंय? आता या ठिकाणी शैक्षणिक मदतीची रक्कम बँक खात्यात जमा होण्यासंदर्भातील हा जो शासन निर्णय आहे तो आलेला आहे. आता यामध्ये काय आपल्याला माहिती मिळते आपण ते पाहणार आहोत, पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीची जी काही रक्कम आहे, म्हणजेच तुम्ही इयत्ता पहिलीपासून ते तुमच्या ग्रॅज्युएशनपर्यंतचा फॉर्म भरलेला असेल त्या त्या पात्र विद्यार्थ्यांना जी शैक्षणिक मदतीची रक्कम असते ती सदर शैक्षणिक वर्षाकरिता थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. म्हणजे जर तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला आता मिळायला सुरुवात होणार आहे, कारण काल 2-3 दिवसांपासून हा GR जाहीर होण्याच्या अगोदर पासून ही जी तुमची रक्कम आहे ही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार या योजनेचा लाभ घेणाऱ्या कामगारांच्या मुलांना शैक्षणिक खर्च भागविण्यासाठी दिलासा मिळाला आहे. म्हणजेच आता तुम्हाला माहिती असेल, सध्या स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटी यांच्या फीज किती वाढलेल्या आहेत. पण महाराष्ट्र सरकारने त्याच प्रकारे आपले जे काही बांधकाम कामगार मित्र बांधव आहेत अशांची या ठिकाणी आता चिंता मिटलेली आहे. कारण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत या योजनेचा लाभ घेणाऱ्या कामगारांच्या मुलांना शैक्षणिक खर्च भागवण्यासाठी दिलासा दिला असून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्याचं काम चालू झालेलं असून आता कोणत्याही प्रकारच्या कार्यालयीन कार्यवाही अथवा कागदपत्रांच्या दिरंगाईमुळे विलंब होणार नाही. म्हणजेच यामागे काय होत होतं की तुमचा कुठल्याही प्रकारचा एखादा कागद असेल तो तुम्ही अपलोड केला नसेल किंवा अपलोड केलेला असेल तर तो चुकीचा झाला असेल, तर अशा कारणांमुळे तुमचा फॉर्म या ठिकाणी बाद करण्यात येत होता, तुमचा फॉर्म या ठिकाणी ॲक्सेप्ट होत नव्हता. पण आता या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की ज्या ज्या बांधकाम कामगार बांधवांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांचे फॉर्म लवकरात लवकर चेक करून त्यांना एकतर ॲक्सेप्ट केलं जाणार आहे किंवा त्यांचे फॉर्म हे इनॲक्सेप्ट केले जाणार आहे. पण लवकरात लवकर त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि त्यांची जी काही या शासना संदर्भातील त्यांच्या शालेय रक्कम असणार आहे, मग ती 2500 रुपयांची असो किंवा ती 5000 रुपयांची असो किंवा तुमची 1 लाख रुपयापर्यंतची रक्कम असो, ती संपूर्ण रक्कम वन टाइम स्कॉलरशिपच्या रूपात तुम्हाला महाडीबीटीद्वारे बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये पाठवली जाणार आहे. कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्याच्या अकाउंटवर पाठवली जाणार नाही, ही सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्हाला जेवढे लाभ मिळतील, स्कॉलरशिपचा असो, भांड्याचा असो, पेटीचा असो, वार्षिक 5000 रुपये दिवाळी बोनस देखील चालू होणार आहे. आता हे संपूर्ण लाभ स्वतः बांधकाम कामगाराला त्याच्या बँक खात्यावर येतात, त्याच्या नावाखाली दुसऱ्या कोणाच्याही अकाउंटवरती पाठवली जात नाही. त्यामुळे प्रत्येकाने या संदर्भातील आपली एक बाब लक्षात ठेवायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी अजून काय माहिती आहे की श्रम व बांधकाम कामगार कल्याणकारी विभागाने दिलेल्या माहितीनुसार आता तुमची ही जी योजना आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजना, या योजनेमुळे 10वी, 12वी, पदवी, आता पदवी म्हणजे तुमचं कुठलीही डिग्री असेल, तुमची इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, MBBS असेल, अशा प्रकारची कुठलीही तुमची पदवी व पदविका अभ्यासक्रम, म्हणजे पदविका म्हणजे काय, तुमचा पोस्ट ग्रॅज्युएशनचा अभ्यासक्रम या पदविकामध्ये येत असतो. म्हणजे तुमचा ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच पदवी किंवा पदविकाचा जो अभ्यासक्रम घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळाले आहे. म्हणजेच आता 2025 सप्टेंबरपासून बांधकाम कामगारांच्या मुलांना त्यांची जी काही स्कॉलरशिप असणार आहे ती इथून पुढे वेळेवर दिली जाणार आहे. ती पाठवण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विलंब केला जाणार नाही आणि बांधकाम क्षेत्रातील कामगार समाजाचा कणा आहेत, म्हणजेच हे जे विद्यार्थी आहेत तेच आता पुढे होऊन त्यांच्या आईवडिलांचं जे काही भविष्य आहे ते उजळणार आहेत. त्यांच्या मुलांचे शिक्षण अखंड राहावे हीच शासनाची भूमिका आहे. यासाठी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून सातत्याने मदत दिली जात आहे असे विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला त्याला त्याचा हक्क 100% मिळणार आहे आणि त्याची जी काही स्कॉलरशिप आहे ती बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कामगार मित्रांनो, मी तुम्हाला ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्यासाठी माझी परतफेड करण्यासाठी या व्हिडिओला एक छोटंसं लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून मला देखील कळून जाईल की तुमचा आपल्या चॅनलवरती प्रतिसाद आहे आणि नक्कीच तुम्हाला काहीतरी या चॅनलपासून फायदा होत आहे. तसेच अजून काही प्रक्रियेत असलेल्या काही अर्जांचा विचार करूनही त्याची ही रक्कम लवकरच संबंधित खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजेच यांनी काय सांगितलंय की ज्या प्रकारे अधिवेशन चालू झालं होतं 3 महिन्यांचं, ज्यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत स्कॉलरशिपची रक्कम जशी बँक खात्यामध्ये पाठवण्याची स्थगित केली होती, तशीच वेगवेगळ्या अजून आपल्या या कामगार योजनेअंतर्गतील वेगवेगळ्या या ठिकाणी योजना चालत असतात. मग तुमची ती आरोग्याची योजना असेल, लग्न विवाहाचा क्लेमची योजना असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची क्लेम असतात, त्यामध्ये तुम्हाला बँक खात्यात पैसे जमा होत असतात. अशा प्रत्येक योजनांचे लाभ ते खंडित करण्यात आले होते, पण ते आता पुन्हा बँक खात्यामध्ये पाठवण्याचं काम लवकरच चालू होणार आहे, अशी माहिती आपल्याला संबंधित खात्यात जमा केली जाणार असल्याचे आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती सांगितलेली आहे. आता या निर्णयामुळे कामगार व त्यांच्या कुटुंबामध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण झालेले असून शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला मिळालेली ही मदत विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. म्हणजेच आता बांधकाम कामगाराला ही जी तुमची रक्कम आहे ही त्यांना वर्षाच्या सुरुवातीलाच बँक खात्यामध्ये पाठवायची होती, पण काही टेक्निकल एरर आल्यामुळे किंवा आपले जी काही अधिवेशन होतं 3 महिन्याचं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 3 महिन्याचे बांधकाम कामगार संघटनेने अधिवेशन केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी मुद्दा मांडला होता की कामगारांना लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांनी भरलेल्या लाभांचा अर्ज पाठवायचा आहे, पण निधी नसल्यामुळे तो पाठवता येत नाही. या संदर्भातील अधिवेशन मुंबईमध्ये करण्यात आलं होतं आणि ते अधिवेशन देखील आता संपलेलं आहे आणि बांधकाम कामगारांना आता त्यांचा हक्क वेळोवेळी मिळणार आहे. तर कामगार मित्रांनो, या व्हिडिओ व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाईल. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला तुमची स्कॉलरशिप मिळाली आहे की नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि जाता जाता एक व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्हाला देखील तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणि महत्त्वाच्या बातमी बनवण्यासाठी आनंद होतो.